बसला का? ओके चला. आलोय घरी. ओमला कप आणि दोन जीन्स पॅन्ट, नाईट पॅन्ट. ओम अजून तापलाय बा, लईच तापलाय. तर पल्ले फिरलं ते उधळतो.
काय
तिला घे, तिला घे, चल. आता उद्या सकाळी मी जाणार. चालू आहे का? घरी आलोय मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे. तर वरच्या घरी गेलतो. आई म्हणत होती बायकोचंच नुसतं तुला आठवण येते, आई बाप आहे ते हे पण ध्यानात ठेव. गेलतो घरी, आई म्हणली असंच म्हणली, मी काय लय मनाला लागून घेऊन मला परत वाईट वाटलं. अगं म्हणलं मी तर आईचं कोण मनावं लागून घेत असतं का म्हणलं, खरं आहे तुझं, नाही माझं लक्ष, पांडवचं लक्ष आहे आई बापाकडं, पण माझं लक्ष नाही. तुझं नाही चुकत, तू बरोबर जिथले तिथं बोलते, माझे दिवस खराब आहेत म्हणून म्हणलं तुमच्या पद्धतीने तुमचं बरोबर आहे, असू दे म्हणलं. परत त्याला गहू संपलं होतं, थोडं गहू घेऊन आलो. दोघे माव झोपेतनं उठलाय, मग पाडवा आहे, त्या आधी हरघाटे आणल्या ते बघितल्या खाऊला माझ्या बाब्याला खायला. आणि ओमा तापलाय, ओमाला बरं नाही हां, मग अजून पण तापलाय. त्याला काल दवाखान्यातनं आणलंय प्रियंकाने, गोळ्या औषधं कमी येतोय, परत त्याला अजून ताप येतोय. या राधू पण उठली आता, गहू करायला लागली बघा ही. अयो काय म्हणते,
करतोय हो. नाही बसली भांडे घासून आपल्या आता.
गहू आणलाय, गहू संपलं होतं. आणि ताईचा गहू झालाय, ताई रानात.
पाणी नाही त्याच्यामुळे उशीर झाला.
तर ताई बोलली की एक एक ठेक तुला एक अन पांडवला एक ठेक ठेक काढलंय, घेऊन जावा. पण विषय काय माहिती आहे का?
उकडतंय फॅन लय उकडतं, भांडी घासा अर्धा तास गेला एवढ्याशा पाण्यात.
होय. आणि प्रियंकाने माझे कपडे पूर्ण काढून ठेवले. राधू पण माझ्या झोपेत उठले, बघितलं माझ्या बाब्या. आता बाब्याला कुठं न्यायचंय, फिरायला न्यायचंय हा? म्हणलं ह्यांना गार्डनला नेऊन आणावं. कसं आहे, मी आलो तरच ह्यांना बाहेर फिरायला जात नाही तर कोण न्यायचं सांगा. ह्यांना गार्डन हे शाळा आणि घर झालं एवढंच. आता मी ह्यांना गार्डनला घेऊन जाणार आहे. आणि ओमला एक ड्रेस पण घ्यायचा आहे, त्याला कपडेच नाही ते. आणि हे प्रियंकाने कपडे धुलेले बघायचे का, ही अशी लाईन लावली माझी, बघितली. <clears throat> ही टी शर्ट हिथनं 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 अशी शितवर ही झाली. आणि पलीकडल्या अशा पॅन्टी, ही पॅन्टी अशा बघितलं. आणि इकडं बनेल वगैरे हेत. तर बरेच कपडे अजून तिथं पुण्यात आहे ते माझे कपडे लागते ते रोज एक ड्रेस घालायला.
होय वा.
काय
त्याला त्यातलं एक लाल औषध आहे ते का राहिलंय कागदचं?
कसलं औषध?
हाय त्यात लाल लाल औषध आहे वरनं दिसतंय.
होय कुठे या, कुठे?
कॅमेरा चालूच आहे. तिथं या पिशवीत अडकवलं पिशवीत.
लाल कलरचं आहे का वरनं दुसऱ्या ते बाजारात?
चलो ताप आलाय तुला, औषध पाजू. उठ उठा. अय ह्यांना हे कर ग, तोंड हातपाय धु ह्यांची. चला फिरायला नेतो.
अहो ते एकच राहिलंय बाजारचं, कुठं होतं हे? अगं हातलं राहिलं हे राहिलं.
गिरणी चालू आहे दळण ठेवाय. हो का, दळण न्यायचं, पण हे दोन मोठे दळणं माया बरोबर बघितले छोटे. चला दळण ठेवून येतो. काय बारामतीतले गार्डन मित्रांनो, पोरांना घेऊन गार्डनला आलो या. इकडं ओम खेळतोय आणि इकडं राधून दुग्या माऊ
ते उतराना झोप्याने.
खेळतात ते. आता इकडं आलोय, पोरांनी हट्ट केला, हे ओमला बारकुशी गाडी घेतो धर बस का.
ह्याला लय गाडीचा नाद आहे, होय हो.
तुला काय घेतलं हे बॉल हे मग तुलाच घेतलाय ते पण.
ह्याला लय येड आहे गाडीचं आम्हाला. ते कुठं थोडीच खेळणार आहे, तूच खेळणार आहे त्याला.
चला
ते थोडा
चला चल, हे दुग्याला गाडीत थांब, तू काय करू ती वळवत्यात, तुम्ही बसा फक्त. गार्डनला आल्यानंतर गाडीत बसवलं, बॉल घेतल्या जात त्यांना.
हो का बघा की ओम कुठं दिसत नव्हता लय वेळ खेळायला.
हा चला चला, गाडी चालली.
मला म्हणलं
ते आठवड्यात नाही एकदा आलो ना, पोरांना असं फिरवलं म्हणजे बरं वाटतं त्यांना, खायला पियाला गार्डन वगैरे. घे घे तिला, गोड्या मोठ्यांचं असतं पल्ले फिल्ले ते उधळतो.
काय
तिला घे, तिला घे, चल
ते एकदा कुठं ह्यात बसू ते उतराय तयारच नसतं. कशात पण बसू झाक्यात बसले तरी अशी मोठी पॅक धरते, उतरतच नाही.
उतरा उतरा, चला. झालं झालं झालं. गार्डनला फिरलो आता मस्तपैकी.
त्याला
आता इकडं आलोय बारामतीत, ओमला कपडे घ्यायचे ते. चला चल बघू आता ड्रेस कसला घ्यायचा आहे काय. इकडं टी शर्ट दाखवलेत बरं का बरेच, तर त्यामधून हो काय काय हा थांब, हा एक अंगावचं छान आहे आणि दुसरं कुठलं का, हा एक छान वाटतोय, ह्याच्यावर पॅन्ट आहे दे, छान छान दिसतोय बघ किती भारी हो.
लॉक काढ म्हणते कशाला. हा भारी दिसतंय.
तिथं गोड्या चित्र ही ती, हा किती छान आहे.
तापलाय दातच राहिला
त्याला ताप आलाय ना, तापामुळे ते तसं करतोय.
त्याच्यामुळे डोळा ते सोडलेले झाले.
हा चला पॅन्ट दाखवा त्या.
वाऱ्यात गेला जास्त होता आणखी
हा घेऊ तर पॅन्ट बघितले, छान आहे ना हो. हात घालायच्यात किसा एक आहेत बघितलं इकडं? ओके, तर एक किस्सा आहे, परत इथं एक किस्सा आहे इथं छान.
दोन दिवस झालं म्हणतोय पप्पा मला कपडे आणणार आहेत पुण्यावरनं, म्हणलं आणतो.
हा होय, तिकडं टाइमच भेटला नाही, बघू. आणि ही नाय नाईट पॅन्ट एक.
गेल्या बारीनं नादवलं होतं ना तुम्ही त्याला आणतो म्हणून.
हा
तुम्ही काय व्हिडिओ बनवता काय?
हा फायनली ओमला तर कपडे घेतले बघा. ते जुने कपडे घालते प्रियंका, दोन ड्रेस घेतले आता. तर मॅडमच्या हातात आहे हे बघा, इकडे बघा, ही शर्ट, दोन टी शर्ट आणि दोन जीन्स पॅन्ट, नाईट पॅन्ट घेऊन तुम्हाला सांगतो. आलोय आईस्क्रीम खायला, बदाम शेक घेतलाय.
काय पाहिजे एवढं पिशील का?
हा टी की हे
सांडल सांडल.
हो, मग अजून तापलाय बघा, लईच तापलंय. तर मिठाच्या पाण्याने प्रियंकाने हे केलंय.
तास झालं पुसते, औषध पाजलं आता त्याला.
काय झालंय काय कळणार.
मॅडमला केलता फोन मी, म्हणलं उद्या रक्त चेक करू बघा.
काय म्हणल्या?
म्हणलं ताप नाही राहिला ना, म्हणलं तीन चार वाजता औषध पाजा आणखी म्हणलं.
काय खाय नाही काय व्हाय नाही.
बळच चारलंय चार पाच घास औषध पे पाजायचं होतं म्हणून. ते ते आल्यापासून पुसते मी तर. बनेल गरम होतं. काय नाही, त्याने गोळा खाल्लाय पोरांच्या नादाने म्हणून झालंय.
हम्म
गोळा खाल्लाय त्याने.
ओमा
खाऊ नको म्हणते ते ऐका ना, कोणाला ताप होतो. बाबा गरम झार झालाय बनत.
चल, नाही तर अजून दवाखान्यात नाही आता. लेकरं आजारी म्हणलं ना मित्रांनो, कष्ट मनच लागत नाही.
मी नुसत्या भाकरी केला, भाजी नाही केली.
काय काय करते, ये इकडं चल. मित्रांनो आम्ही मंडईला गेलतो तर थोडे भाजीपाला आणला आणि पोरांना खाऊ आणला. काय आणला खाऊ अजून?
गुढी शेव, मटकी, हा गुढी शेव आणि पापड आणि
मटकी नाही. काय आणलं तुझ्या रे? काय आणलं तुला खाऊ?
कपडे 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 कर.
आता उद्या सकाळी मी जाणार, चालू आहे काम.
क पाच वाजता, सहा वाजता
जाऊ का मग? जाऊ का?
ना नाही जायचं.
का नाही जायचं?
तुम्ही लवकर येत नाही, गुरुवारी येता.
बाब्या चला, मम्मी काय करते बघ. जा वाढायला लागली प्रयत्न.
चला अकरा
चल
यांका
वाजले, अकरा व्हायला लागले.
चल वाढ. चला मित्रांनो, जेवतो झोपतो, सकाळ लवकर जायचं.
पप्पा किती वाजता?
पोर लय दुखत.